आठवणींचा डोह, भाग क्रमांक 24. जीवन शिक्षण. शेवगावच्या महात्मा सार्वजनिक वाचनालयात दररोज सायंकाळी जायची आता जवळपास सवय झालेली होती. 5 वाजले की पाय आपोआपच वाचनालयाकडे ओढले जात. पेपर वाचून झाले की पुस्तक बदलून घेत असे. विविध प्रकारच्या कथा, कादंबऱ्या असे चौफेर वाचन मी करत होतो. कॉलेजवरून सेहनाज या वाचनालयात पार्ट टाईम काम करत होती. तिला लेखन वाचनाची आवड असल्याने चांगली पुस्तके ती काढून ठेवत असे. मग स्पंदन हेअर सलूनमध्ये बाळू घोडके भेटत असे. विलास सोनवणेसोबत गप्पा गोष्टी होत. कॉम्रेड सुभाष लांडे पाटील, पवनकुमार साळवे, किशोर दुसारे, मनसूर फारोकी, प्राध्यापक डॉक्टर शंकरराव चव्हाण हे यावेळी पटेल टी सेंटरमध्ये बसलेले असत. तिथं आम्ही जात असू. पटेलचा चहा फार फेमस होता. शेवगावचे प्रमुख सामाजिक कार्यकर्ते तिथं सर्व बसलेले असत. वेगवेगळ्या विषयावर तिथं सातत्याने चर्चा होई. राजकीय वादविवाद चर्चा सुरूच असत. आम्ही त्या फक्त ऐकत असू. मग तहसील कार्यालयात कसे काम चालते, पंचायत समिती, ग्रामपंचायतच्या विविध योजना, त्याची कार्यपद्धती, सारं काही तिथं बसल्या बसल्या समजत असे. विलास सोनवणेंच्या दुकानासमोर शांडो नावाचा एक गटाई कामगार बसलेला असे. दररोज आम्ही तिथं जात असल्याने तो आता आमचाही चांगला मित्र बनलेला होता. शरद दळवी, गोरक्षनाथ काळे, भाऊसाहेब काळे आम्ही सर्व कॉलेजला जात असल्याने त्याला फार कौतुक वाटे. विलास आमचा मित्र असला तरी त्याचा छोटा भाऊ अशोक सोनवणे याच्याकडेच आम्ही कटिंग करत असत. कधीकधी बाळू घोडके आणि मी संध्याकाळच्या वेळी सोनीमियाकडे फिरायला जात असत, तर कधी नेवासा रोडवरील गेस्ट हाऊसच्या पुढेही आम्ही पायी फिरायला जात. पाथर्डी रोडवरील ITIकडेही कधीकधी आम्ही चक्कर मारत असत.
माणसांची वर्दी आणि वर्दळ कमी असली की शांत शांत वाटे. माणसांच्या दुनियेपासून थोडं निसर्गाच्या सानिध्यात गेलं की फ्रेश वाटे आणि त्यामुळेच बाळू घोडके आणि मी दररोज सायंकाळी फिरत असत. त्यावेळी टीव्हीवर रामायण सुरू झालेलं होतं. रविवारी सकाळी लोक लवकर उठून रामायण पाहायला जात. आपल्या ओळखीच्या ठिकाणी लोक जात असत. त्या काळी TV फार कमी असत. अनिलचा मित्र मातोरीचा तुकाराम येवले, मोहन आणि रामा जरांगे हे पण शेवगावला शिकायला आलेले होते. अनिल, अशोक म्हस्के हे नव्या पेठेतील संतोष फोटो स्टुडिओमध्ये रामायण पाहायला जात. तिथं एक अंध व्यक्ती लाटे त्यांची वाटच पाहत बसलेले असत. त्यावेळी रस्ते एकदम निर्मनुष्य असत. रामायणानंतरच मग शहरातले सर्व व्यवहार सुरू होत. मला या गोष्टीची आवड नसल्याने मी कधी TV पाहण्यासाठी इतक्या लांब जात नसेल. एकदा खरडगाव इथं भारतीय कम्युनिस्ट पक्षाची परिषद भरलेली होती. खरडगावच्या गावाजवळच एका वस्तीवर तालुक्यातील सर्व कॉम्रेड जमले. झेंडावंदन झाले आणि कामकाजाला सुरुवात झाली. हे कामकाज पुढे नेण्यासाठी सचिव मंडळ निवडण्यात येत असे. तर या सचिव मंडळामध्ये ज्येष्ठ नेते कॉम्रेड शशिकांत कुलकर्णी, प्राध्यापक भराट सर आणि विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून मलाही निवडण्यात आले. पहिल्यांदाच या सर्व गोष्टी आम्ही पाहत होतो. कॉम्रेड भगवानराव गायकवाड यांच्या सहकार्याने तिथली सर्व व्यवस्था अगदी चोख ठेवलेली होती. दिवसभराची ती परिषद एक वेगळाच आनंद आणि एक नवी दृष्टी देऊन गेली. एकदा कॉलेजची सहल राळेगण सिद्धीला निघाली होती आणि या सहलीमध्ये आम्ही सर्व मित्र सहभागी झालेलो होतो. त्यावेळी पद्मश्री अण्णा हजारे यांचं काम पहिल्यांदाच पाहिलं. अण्णांचे सर्व विद्यार्थ्यांनी चर्चा केली. त्या विषयावरचा एक लेख लिहून मी वृत्तपत्राकडेही पाठवलेला होता. शेवगावच्या न्यू आर्ट्स महाविद्यालयात तुषार नावाचं एक वार्षिक नियतकालिक निघत असे. त्यासाठी वर्गावर्गात सूचना येत. वेगवेगळ्या विषयावर कथा, कविता, लेख लिहून जमा झाले की प्राचार्य शिवाजीराव देवडे सर्वांची एक बैठक घेत.
एक एकाने लिहिलेले लेखांचे, कवितांचे वाचन होई. त्यातील उणिवा काढल्या जात आणि पुन्हा लिहायला सांगितलं जाई. या माध्यमातून लिहिणाऱ्यांच्या कार्यशाळाच घ्यायला सरांनी सुरुवात केली होती. या कार्यशाळेतूनच भाऊसाहेब सावंत, शर्मिला गोसावी, उमेश घेवरीकर यासारखे लेखक, कवी, नाटककार उदयाला आले. ती नुसतीच कथा कविता लिहिणाऱ्यांची कार्यशाळा नसे, तर माणसांचे भावविश्व समृद्ध करणारे जीवन शिक्षणच असे.